Why is social justice crucial for nation building? सामाजिक न्याय हे राष्ट्रनिर्मितीसाठी निर्णायक का आहे हा एक फार महत्त्वाचा प्रश्न अनेकदा आपल्याला पडतो. सामाजिक न्यायाच्या धोरणाला समर्थन करणाऱ्यांना कदाचित ह्या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल आणि सामाजिक न्यायाला विरोध करणाऱ्या लोकांना देखील कदाचित ह्या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल, पण तरीसुद्धा असे अनेक लोक आहेत ज्यांना नेहमी वाटतं की सामाजिक न्यायाची काय गरज आहे, सामाजिक न्यायाचे जे धोरणं राष्ट्र देश हे स्वीकारत आहे आणि ते अंमलात आणत आहेत याची काय गरज आहे. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला राष्ट्र म्हणजे काय हे समजणं गरजेचं आहे. What is a nation? So simply speaking, nation is a social organisation with a collective identity, and some also argue that a nation is a more of a political entity with a collective identity. म्हणजेच काय तर राष्ट्र हे एक सामाजिक संघटन आहे ज्याची एक सामूहिक ओळख आहे, ज्याच्या एक आयडेंटिटी सारखी आहे. किंवा काही लोक म्हणतात की राष्ट्र हे एक राजकीय संघटन आहे ज्याची एक सामूहिक ओळख आहे. यामध्ये कॉमन काय आहे मित्रांनो, तर सामूहिक ओळख, what we call is common identity. Now just imagine with a country like India with so much of diversity, with caste and races, with different languages, with different culture, how is it possible that we call ourselves a nation? And that is why the makers of the constitution and the freedom fighters of our country हे नेहमीच म्हणायचे की भारत हे अजून राष्ट्र नाही आहे, भारत राष्ट्राची निर्मिती करायला हवी. पण ती कशी? तर त्याचे काही फार रॉकेट सायन्स नाही आहे, अगदी सोपं आहे. एकमेकांविषयी जो बंधुत्वाची भावना जोपर्यंत निर्माण होत नाही, ज्याला फ्रटर्निटी आपण म्हणतो, unless and until that fraternity is not developed among the citizens, प्रत्येक नागरिकामध्ये बंधुत्व हे डेव्हलप होत नाही तोपर्यंत राष्ट्राची निर्मिती करणे हे शक्य नाही. आणि मग ती फ्रटर्निटीची भावना येणार कधी? सर्वप्रथम ती येणार समतेमधून, समानतेमधून. आणि ती समानता आणि समता ही राष्ट्रामध्ये कशी येणार किंवा ही येण्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट काय करायला हवी, तर that is liberation, that is स्वातंत्र्यता. प्रत्येक माणूस हा सामाजिक, आर्थिक, राजकीय दृष्ट्या, पॉलिटिकली, सोशली अँड इकॉनॉमिकली हा स्वतंत्र हवा.
त्याला आर्थिक न्याय मिळायला हवा, त्याला सामाजिक न्याय मिळायला हवा, तेव्हा ती एक बंधुत्वाची भावना एकमेकाप्रती येईल. आणि म्हणूनच सामाजिक न्यायाचं धोरण हे राष्ट्रनिर्मितीसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. उदाहरण घ्या मित्रांनो, ज्या ज्या वेळेस भारतावरती आक्रमण झाली आणि भारताला गुलाम करण्यात आलं, त्या त्यावेळेस आपल्याचपैकी आपल्याच नागरिकांनी शत्रूला मदत केली. ती का केली असावी? कुठेतरी ती बंधुत्वाची जी एक फिलिंग आहे, बंधुत्वाची जी एक भावना आहे, ही कुठेतरी कमी होती का? कुठेतरी एक स्वातंत्र्य जे प्रत्येक समाजाला मिळालं पाहिजे, प्रत्येक माणसाला मिळालं पाहिजे, ते कमी होतं का? कुठेतरी न्यायिक भूमिका ही भारताच्या राज्यव्यवस्थेत नव्हती का? याचा तपास आपण केला पाहिजे. अगदी ज्याला आपण मुघल इन्व्हेजन म्हणतो, पानिपतच्या तिन्ही लढाया घ्या तुम्ही, अगदी ब्रिटिशांपर्यंत या, 1818मध्ये जेव्हा ज्याला आपण युद्ध झालं म्हणतो पेशव्यांबरोबर, तेव्हा घ्या, तेव्हा आपल्याच भारतीय नागरिकांमधली जी लोक ज्यांच्यावरती व्यवस्थेने अन्याय केलेला होता त्यांनी ह्या आक्रमणकर्त्यांना मदत केली, ह्याच आशेने की त्यांना पुढे जाऊन एक न्यायिक भूमिका मिळेल, त्यांना काही अधिकार मिळतील. आणि हे फक्त भारतातच नाही तर जगात सगळीकडे होतं. जिथे जिथे ऑपरेशन आहे, जिथे जिथे व्यवस्था ही माणसाला, जात समुदायाला, वर्ण समुदायाला, समाज समुदायाला दाबण्याचा प्रयत्न करते, अन्याय अत्याचार करते, तिथे तिथे तो जात समुदाय, ती समाज समुदाय, तो वर्ण समुदाय फॉरेन पॉवर्सला, इतर बाहेरून आलेल्या एखाद्या ताकदीला मदत करतो. कारण त्याला आशा असते की ह्या व्यवस्थेमध्ये मला अधिकार नाही, मला न्याय नाही, तर येणारी जी नवीन व्यवस्था बनेल त्याच्यामध्ये तरी मला न्याय मिळेल. आणि मग अशीच सिच्युएशन, अशी परिस्थिती जर आपल्याला टाळायची असेल तर भारत एक देश म्हणून, भारत एक राष्ट्र म्हणून आपल्याला सामाजिक न्यायाच्या धोरणाला अतिशय गांभीर्यपूर्वक घ्यावं लागेल, अतिशय आपल्याला त्याच्याकडे लक्ष देऊन ठेवावं लागेल. एक नागरिक म्हणून सुद्धा, सरकार प्रशासन म्हणून सुद्धा आणि ओव्हरऑल एक देश म्हणून, एक राष्ट्र म्हणून आपल्याला सामाजिक न्यायाच्या धोरणाकडे अतिशय गांभीर्याने बघितल्याशिवाय पर्याय उरणार नाही. नाहीतर दुर्दैवाने जर अशी काही परिस्थिती उद्भवली तर परत आपल्यातलेच काही लोक, आपल्यातलेच जे पीडित आहेत, आपल्याच व्यवस्थेने ज्यांना त्रासलेलं आहे, रासलेलं आहे, ज्यांच्याबरोबर भेदभाव केलेला आहे, उद्या जर तीच लोक पुन्हा एकदा एखाद्या बाहेरून आलेल्या शक्तीच्या मदतीला धावून गेली तर आपण त्यांना ब्लेम करू शकत नाही, आपण त्यांच्यावरती आरोप ठेवू शकत नाही. तो आरोप आपल्यावरती, आपल्या व्यवस्थेवरती आणि आपल्यामध्ये असलेला जो खोटा श्रेष्ठतावाद आहे, आपण स्वतःला जे श्रेष्ठ म्हणतो, आपण जो भेदभाव करतो, नक्कीच इतिहासात यापूर्वीही जो आरोप आहे हा त्याच्यावरच ठेवण्यात आला आणि पुढेही आरोप हा त्याच्यातच ठेवण्यात आला. म्हणून राष्ट्रनिर्मितीसाठी सामाजिक न्यायाचे धोरण हे याचं महत्त्व समजून घेणे फार गरजेचे आहे.
अशाच पद्धतीने जसं जसं आपण पुढे जाऊ तसं जसं आणखीन डिटेलमध्ये आपण सामाजिक न्यायाबद्दल, सामाजिक न्यायाच्या धोरणांचे काय उदाहरणं आपल्या समोर आहेत, सामाजिक न्यायाचे धोरणाचे प्रकार काय असतात, हे सगळं आपण समजून घेण्याचा एक प्रयत्न करूयात. धन्यवाद.